पैसे आणण्याचं काम माझंच आहे, ते मी करतो आहे.
एक शेवटचा प्रश्न, आढळराव आपल्या प्रचारात असतील किंवा नसतील असं आपल्या कार्यकर्त्यांची थोडी चर्चा आहे. ते युतीमध्ये आहेत, महायुतीमध्ये आहेत, मात्र त्यांचं राष्ट्रवादीच्या मेन कार्यकर्त्यांशी जुळत नाही असं त्यांचं म्हणणं आलं. काही लोक संपर्कात नाही, मग त्याच्यामध्ये आपण असेल किंवा आणखी कोणी असेल असं काय वाटतं तुम्हाला?
एक गोष्ट आहे, त्यांच्यात आणि आमच्यात एवढं वैर असतानासुद्धा, एवढे वाद असताना, तात्विक मतभेद असतानासुद्धा दिलीप मोहितेंनी सगळे मतभेद सोडून त्यांच्या खांद्याला खांदा लावून जर प्रचार केला असेल आणि मतभेद मिसवले असतील तर त्यांच्याकडनं त्याची सकारात्मक गो गोष्ट झाली पाहिजे. आज त्यांनी काही राजकारण सोडलं असं मी म्हणणार नाही. उद्याच्या कालखंडामध्ये परत जर त्यांना काही राजकारण करायचं असेल तर माझ्या कार्यकर्त्यांची माझी त्यांना गरज लागणारच आहे. त्यामुळं आज मी माझं काम केलेलं आहे, त्यांनी करायचं ना काय हे ते ठरवणार आहेत. मला वाटत नाही की ते मला सोडून जातील किंवा मला विरोध करतील असं मला अजिबात वाटत नाही.
संपर्कात नाही आहेत अशी काही कारण तालुक्यातले नेते?
हे आता थोडेसे निवडणूक झाल्यानंतर नाही म्हटलं तर जो माणूस पराजित होतो त्याच्या मनामध्ये नैराश्य हे राहतं आणि त्यामुळे एक नाही म्हटलं तर थोडंसं नैराश्य कदाचित त्यांच्या मनामध्ये असेल, पण उद्या निवडणुकीमध्ये ते निश्चितपणाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रचार करतील याबद्दल मला खात्री आहे.